कुरुंदवाड येथील प्रसिद्ध गणेश मूर्तिकार अमर अण्णासाहेब कुंभार यांचा इचलकरंजी येथील स्वामी विवेकानंद सेवा संघ कोल्हापूरच्या वतीनं स्वामी विवेकानंद राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला असून येत्या 11 फेब्रुवारी रोजी अमर कुंभार यांना स्वामी विवेकानंद राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून स्वामी विवेकानंद सेवा संस्थामार्फत विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून विविध क्षेत्रामध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, क्रीडा, पत्रकारिता, शिक्षण, उद्योग अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. अमर कुंभार यांनी कुंभार समाजातून पारंपरिक सणातील आकर्षक गणेश मूर्ती, दुर्गामाता मूर्ती यासह अनेक मूर्त्यांसह विविध कलाकृती बनवून नावलौकिक मिळवला आहे. याची दखल घेऊन इचलकरंजी येथील स्वामी विवेकानंद या संस्थेनं त्यांना हा पुरस्कार दिलाय. अमर कुंभार यांनी शिरोळ तालुक्यात महापुरानं हाहाकार घातल्यानंतर अनेक लोकांना महापुरातून वाचवण्यासह शासन आणि संस्थांच्याकडून मिळालेली मदत सर्वसामान्यांच्या घराघरात पोहोचवली होती. तर कोरोना काळात समाजासह शहरातील विविध कोरोनाग्रस्त नागरिकांना वेळेत उपचार देऊन अनेकांना जीवनदान दिलं होतं. यापूर्वी अमर कुंभार यांना आकर्षक गणेश मूर्ती बनवण्याच्या कलेमुळं कलारत्न हा पुरस्कार देऊन गौरवलं आहे. त्यांची या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार मिळाल्यानं अमर कुंभार यांचं कुरुंदवाडसह परिसरातून कौतुक होत आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.